नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो बघा. कृष्णा एज्युकेशन सोसायटी, शेरे, तालुका कराड, जिल्हा सातारा, पिनकोड नंबर एक्केचाळीस एकावन्न झिरो आठ. बघा, संचलित आहे ॲडव्होकेट बाळासाहेब शेरेकर कृष्ण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेरे, अनुदानित. बघा, अनुदानित अशी संस्था आहे मित्रांनो. तालुका कराड, जिल्हा सातारा येथे कनिष्ठ लिपिक नेमणे मित्रांनो. कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो. चांगल्या अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, शैक्षणिक अर्हता दिले मित्रांनो. बघा, पदवीधर, पदसंख्या मित्रांनो एक आहे आणि खुल्या वर्गासाठी मित्रांनो. बघा, खुल्या वर्गासाठी खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो म्हणजेच तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असला तरी मित्रांनो तुम्ही तिथं अप्लाय करू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. बघा, स्थळ ॲडव्होकेट बाळासाहेब शेरेकर कृष्ण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेरे, तालुका कराड, जिल्हा सातारा. दिनांक एक चार एक एप्रिल दोन हजार पंचवीस. वेळ बघा मित्रांनो, दहा ते तीन वाजेपर्यंत मित्रांनो, दहा ते तीन वाजेपर्यंत मित्रांनो. यासाठी तुम्हाला इंटरव्ह्यूचा वेळसुद्धा दिली आणि तारीखसुद्धा दिली मित्रांनो. तर बघा, एक नेक्स्ट आहे मित्रांनो, ही जाहिरात आहे. बघा, सरकार मान्य अशी मनीषा शिक्षण प्रसारक मंडळ, रजिस्टर नंबरसुद्धा दिले एकशे सत्तावीस ऑब्लिक अठ्याहत्तर एन, नागपूरद्वारा संचालित मेजर हेमंत जकाते विद्यानिकेतन. बघा मित्रांनो, रामभाऊ म्हाळगीनगर चौक, रिंग रोड, नागपूर, पिनकोड देईल चौवेचाळीस डबल झिरो चौतीस. मान्य शिक्षणाधिकारी महा माध्यमिक, बघा, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नागपूर यांचे परवानगी पत्र परवानगी पत्रसुद्धा दिले. माननीय शिक्षणाधिकारी यांचे प्रमाणपत्रसुद्धा, सॉरी, प्रमाणपत्र क्रमांकसुद्धा दिलेला बघू शकता. तारीखसुद्धा प्रमाणपत्र बघा. पदाचं नाव आहे मित्रांनो बघा, कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिकाचे पद आहे मित्रांनो. स्वरूप बघा पदाचे काय तर अनुदानित असे पद आहे मित्रांनो. त्यासाठी पात्रतासुद्धा दिली बघा, एच एस सी बघा, एच एस सी आणि एम एस आय टी दिली मित्रांनो. प्रवर्ग जातीचं बघा ओपनसाठी मित्रांनो.
वरील पात्रतेच्या उमेदवारांनी तीन एप्रिल दोन हजार पंचवीस गुरुवारला वेळ सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत मेजर हेमंत जकाते विद्यानिकेतन रामभाऊ म्याळगीनगर चौक रिंग रोड नागपूर येथे मुलाखतीकरिता आवश्यक कागदपत्रासह प्रत्यक्ष हजर राहावे. बघा मित्रांनो, तुमचे जेवढे पण ओरिजिनल डॉक्युमेंट वगैरे असेल मित्रांनो, त्यासहित तुम्हाला तीन एप्रिलला हजर राहायचं मित्रांनो, गुरुवारी आठ ते अकरा या वेळेमध्ये. बघा नंतर जाहिरात मित्रांनो, बघा सरकार मान्यता अशी अंत्योदय मिशन देवग्राम संचालित रजिस्टर नंबरसुद्धा दिली एफ चौदा अठ्ठावीस बरा एन ए जी नागपूर जीवन विकास विद्यालय देवग्राम तालुका नरखेड जिल्हा नागपूर चौवेचाळीस तेरा झिरो एक. बघा माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नागपूर यांची परवानगी व क्रमांक. बघा या त्यांचा परवानगीसुद्धा दिली आपण बघू शकतो. तर परवानगी ही पण बघ पद बघू शकता, कनिष्ठ लिपिकाचं पद अनुदानित अशी शाळेचं एच एस सी पात्रता बघू, H S C M S I T एकेकी पद आहे मित्रांनो. बघा यासाठी स मुलाखतीची इथं तुम्हाला तारीखसुद्धा दिलेली. बघा वरील पात्र उमेदवारांनी दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस गुरुवारला सकाळी दहा ते दोनपर्यंत जीवन विकास विद्यालय देवग्राम तालुका नरखेड जिल्हा नागपूर येथे मुलाखतीकरिता आवश्यक कागदपत्रासह प्रत्यक्ष हजर राहावे. बघा मित्रांनो, प्रत प्रत्यक्ष तुम्हाला तुमचे जे मूळ डॉक्युमेंट असणार आणि एक साक्षांकित एक झेरॉक्स घेऊन जायचे मित्रांनो आणि तुमचे मूळ डॉक्युमेंट घेऊन जायचे सोबत. बघा नेक्स्ट आहे मित्रांनो, श्री बघा श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचालित संगमेश्वर कॉलेज सोलापूर कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे मित्रांनो. बघा श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी सोलापूर या संस्थेच्या संगमेश्वर कनिष्ठ महाविद्यालयामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसपासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून खालील दर्शवलेल्या तपशिलाप्रमाणे पूर्णवेळ शिक्षकाची शिक्षण सेवक पदे भरण्याची आहेत. तरी पात्र उमेदवारांनी विहित कालमर्यादेत अर्ज करावे. बघा मित्रांनो, शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा अनुदानित असा विभाग आहे मित्रांनो, अनुदानित. बघा सगळ्यात पहिले इंग्रजी, बघा शैक्षणिक अर्थात बघा एम ए द्वितीय श्रेणी B Ed, M A B Ed, भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स मित्रांनो, M S C B Ed पाहिजे मित्रांनो. त्यानंतर वाणिज्यासाठी एम कॉम द्वितीय बी एड, त्यानंतर रसायनशास्त्रासाठी बघा M S C B Ed, असे एक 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 पद आहे मित्रांनो. बघा त्यानंतर सविस्तर जाहिराती बघण्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक साईट दिलेली आहे. बघा तुम्हाला सविस्तर जाहिरात बघायची असेल तर मित्रांनो या साईटवर तुम्ही भेट देऊ शकता मित्रांनो. तर हे बघा याच्यामध्ये मित्रांनो तारीख बघा ते तेरा तीन दोन हजार पंचवीसला ही जाहिरात दिलेली होती मित्रांनो. याच्यामध्ये अधिक तुम्हाला माहिती लागत असेल मित्रांनो तर याच्यामध्ये तुम्ही भेट देऊ शकता. बघा नेक्स्ट मित्रांनो, शंकर शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ रुई तलाव बघा तालुका दिग्रस जिल्हा बघा यवतमाळद्वारा संचालित ॲडव्होकेट शंकरराव राठोड विभाज माध्यमिक आश्रम शाळा व बळीराम राठोड विजाभज बघा कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय रुई रुई तालुका बघा दिग्रस जिल्हा यवतमाळ. बघा बरेचसे परिपत्रक याचे सुद्धा इथं क्रमांक दिले बघू शकता भरतीची. डायरेक्ट आपण जे महत्त्वाचं ते बघू मित्रांनो. बघा पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवकाचं पद आहे M S C B Ed रसायनशास्त्र एक पद आहे मित्रांनो शासन मान्यतेनुसार. नेक्स्ट मित्रांनो बघा शिक्षण सेवक उच्च माध्यमिक शिक्षक M S C B Ed मित्रांनो भौतिकशास्त्रामध्ये एक पद आहे मित्रांनो शिक शासन मान्यतेनुसार. त्यानंतर माध्यमिक शिक्षक आहे मित्रांनो शिक्षण सेवक बघा याच्यामध्ये सुद्धा बी ए इंग्रजी बी एस सी गणित B A B S C बघा इथं दिलेले मित्रांनो बी ए इंग्लिश म्हणजे बी ए किंवा तुम्हाला बी एस सी आवश्यक आहे मित्रांनो. याच्यामध्ये दिले एक पद आहे मित्रांनो बघा शासन नियमानुसार. त्यानंतर स्वयंपाकाची पद आहे मित्रांनो, स्वयंपाकाची दहावी पास लागते मित्रांनो एक पद आहे. त्यानंतर मदतनीसचं बघा दहावी पास लागते एक पद आहे. त्यानंतर कामाठीचं बघा दहावी पास लागते एक पद आहे मित्रांनो. तरी मित्रांनो बघा तरी गरजू उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक कागदपत्राचं मूळ व छायाचित्र प्रतीसह स्वखर्चाने दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी मंगळवार सकाळी अकरा चार वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस प्रत्यक्ष लेखी व तोंडी प्रत्यक्ष प्रत्यक्ष लेखी व तोंडी परीक्षेला माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत उपस्थित राहावे. बघा मित्रांनो इथं स्थळसुद्धा दिले मित्रांनो बघू शकता.
नेक्स्ट आहे मित्रांनो बघा, शंभर टक्के अशी अनुदानित मित्रांनो. धनंजय नाईक शिक्षण प्रसारक मंडळ, स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूर द्वारा संचलित घमाबाई माध्यमिक निवासी आश्रमशाळा, बराज तांडा, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर. चंद्रपूरची मित्रांनो बघा, हे त्याचे परिपत्रकसुद्धा दिले, पत्र परिपत्रकसुद्धा तुम्ही वाचू शकता मित्रांनो, परिपत्रकसुद्धा दिलेलं आहे. स्वयंपाकी पद असे मित्रांनो बघा, स्वयंपाकी पदाची एक पद आहे मित्रांनो. शिक्षणार्थ बघा नववी पास मित्रांनो, फक्त शा वेतन जे शासनाच्या नियमानुसार राहील आणि विजेसाठी एक पद आहे मित्रांनो. तरी मित्रांनो इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक कागदपत्रासह छायांकित प्रती सह दिनांक सात एप्रिलला सात एप्रिल बघा सात एप्रिलपर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज करायचा आहे. स्वयंपाकीचे पद आहे मित्रांनो, नवी पासवर आहे, शासन मान्य असं भत्ता राहील मित्रांनो जे असेल तो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा इथं तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिले, ॲड्रेसमध्ये तुम्ही पत्रव्यवहाराचा पत्ता तुम्ही इथं तुमची डॉक्युमेंटसुद्धा पाठवू शकता किंवा सो बाय हँडसुद्धा जाऊ शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशा नवीन नवीन जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लागूच तेवढं शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.